वणी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 अंतर्गत आज आपल्यासोबत चर्चा करायला आहेत माजी आमदार आणि भारतीय जनता पार्टीचे तडफदार नेतृत्व माननीय संजीवरेड्डी बोदकुरवारजी. नमस्कार. सध्या एक वेगळं चॅलेंज आपल्या समोर आहे की विरोधी पक्षाच्या एकजुटीत, म्हणजे केंद्रात जर राज्यात पाहिलं एक वेगळं दिसतं आणि स्थानिक पातळीवरती वेगळं दिसतं, त्याला तुम्हाला काय चॅलेंज वाटतं आणि काय सोल्युशन्स देऊ शकता?
महाराष्ट्रात आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वात महायुतीचं शासन आहे. देवेंद्रजी फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे. हे जे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, कार्यकर्त्याच्या निवडणुका असतात, अनेक जणांची इच्छा असते. सर्वांना एकत्र युतीमुळे तिची राज्य शक्य होत नाही. त्याच्यामुळे सहसा लहान लहान गोष्टी युती होत नाही. म्हणून आज या ठिकाणी आम्ही वणी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 भारतीय जनता पार्टी स्वतःच्या बळावर ही निवडणूक लढत आहे. 29 प्रभाग नगरसेवक नगराध्यक्ष पूर्ण 30 सीटाची निवडणूक भाजपा लढत आहे आणि भारतीय जनता पार्टीचं स्वतंत्र या शहरात स्वतःचं अस्तित्व आहे. स्वतःच्या बलबुत्यावर भाजपा संपूर्ण उमेदवार निवडून आणणार आहे.
म्हणजे यावेळेस कोणाचे हात न धरता किंवा कोणाचा टेकू न घेता स्वतंत्रपणे आपण जे उमेदवार आणलेत ते कशा पद्धतीने हे कार्य पुढे नेऊ शकतील?
2016 मध्ये खरं तर मी 2014च्या शेवटच्या टप्प्यामध्ये 2015 पासून मी आमदार झालो. विधानसभेचा आमदार झाल्यानंतर या शहराचा संपूर्ण विकासाचे संकल्प तयार केला आणि त्या माझ्या नियोजनानुसार या शहराचा विकास ठरवलं. 2016च्या निवडणुकीमध्ये या वणीकरांनी भारतीय जनता पक्षाच्या संपूर्ण टीमला नगराध्यक्ष त्यावेळचे विद्यमान तारेंद्र बोर्डे व 22 नगर 26 पैकी 22 नगरसेवक या शहरातून भाजपानं जनते निवडून दिलं. जनतेचा, वणीकरांचा भाजपावर संपूर्ण विश्वास आहे. खरं तर मी या 10 वर्षा विधानसभेचा आमदार होतो. आमदार म्हणून मी केले काम, रस्ते असेल, पिण्याचं पाणी असेल, उद्यान असेल, क्रीडांगण असेल, नाट्यगृह असेल, अनेक कामं केले. या शहराचं ट्रान्सफर म्हणजे बदलतं स्वरूप आपण पाहिलंय. म्हणून वणीकरांचा विश्वास केवळ भारतीय जनता पार्टीवर आहे. आणि मी अतिशय नम्रपणे सांगतो, या शहराचा डेव्हलपमेंट, या स्वच्छ सुंदर शहर केवळ केवळ भारतीय जनता पार्टी करू शकते. म्हणून भारतीय जनता पार्टी संपूर्ण नगराध्यक्ष आणि वार्ड मेंबर पूर्ण 29 वार्ड मेंबर उभे ठेवले. देवेंद्रजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे आणि उद्या तर आमचे नेते महाराष्ट्राचे महसूल मंत्री आमच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी बनले येत आहे. <clears throat> Devendra एवढा प्रचंड बलशाली निधी दिला.
त्या निधीच्या माध्यमातून आपण शहराचा विकास केला. आपण पाहता वणी शहरातील सर्व रस्ते सिमेंट रस्ते दिले. वणी शहराचा पिण्याचा प्रश्न त्यावेळी आपण तात्पुरता वरदान देऊन पाणी वणीत आणलं, पण आज परमनंट व्यवस्था 24/7 पिण्याच्या पाण्याची व्यवस्था अमृत योजनेच्या माध्यमातून वणी शहरात काम सुरू आहे. मी आमदार असल्याने काम केलं आहे, उद्यानं केलं आहे, जवळपास 13 उद्यानं पूर्ण झालं आहे. त्यामुळे हे शहराचं प्रदूषण कमी झालं आहे. अनेक काम असतील, अजून 5-6 उद्यान आहे, आनंदनगरमध्ये उद्यान आहे, जैन लाडचं उद्यान आहे, असे ज्या ज्या प्रभागात अजून मोठे ओपन स्पेस आहे त्या त्या प्रभागात नवीन उद्यान निर्माण करणे, प्रत्येक गल्लोगल्ली सिमेंटचे रस्ते बनवणे, पिण्याचं शुद्ध पाणी आम्ही शब्द दिला येत्या वर्षभरात 24/7 योजना पूर्ण करून वणीकरांना 24 तास पाणी देणं हे आमचं उद्दिष्ट आहे. त्याचबरोबर वणीच्या शेवटच्या माणसाचा विचार करून <clears throat> मग तो रिक्षावाला असेल, हात टेला असेल, यांचे मुलं कॉन्व्हेंटमध्ये जात नाही, त्यांची आर्थिक परिस्थिती बरोबर नाही, त्यांच्या विचार करून या शहरातल्या नगर परिषदेच्या शाळा आहे 1 ते 10, त्या सर्व शाळेत इंग्रजी माध्यमाची उच्च दर्जा शिक्षण देणं हे सुद्धा आम्ही आमच्या संकल्पपत्रात आम्ही जाहीर केलं आहे.
जाता जाता आता तुम्ही दोन कारकीर्द पाहिलेल्या आहेत, तर तुमचा जो इतका अनुभव आहे प्रदीर्घ, तो आता नवीन जी टीम येईल तुमची, तर टीम उतरवली तुम्ही, त्यांना त्यांचं काय तुमचं मार्गदर्शन मदत मिळू शकेल, कोणत्या पद्धतीने कामे होतील आणि जाता जाता नागरिकांना काय आवाहन कराल आणि विनंती कराल ते सांगा फक्त.
या विधानसभा क्षेत्राचा मी 10 वर्ष आमदार होतो. माझ्या अनुभवाचा, आमदार असल्याच्या कामाचा, कार्याचा परिसर जनता अतिशय जोडून पाहिले आहे. त्यामुळे माझ्या अनुभवाचा निश्चितपणे आता आम्ही जे नवीन टीम दिली आहे, नगराध्यक्ष आणि पूर्ण 29 नगरसेवक <clears throat> जवळ सर्व नवीन दिल्या, 2 सोडून सर्व 3 सोडून आम्ही सर्व नवीन दिल्या. हे नवीन चमू अतिउत्साही आहे, त्यांना समाजाच्या कार्याची जाण आहे, समाजसेवेची आवड आहे आणि वार्डा वार्डात जाऊन प्रत्येक गल्लोगल्ली दारोदारी जाऊन काम करण्याची इच्छाशक्ती आहे. या टीमला निश्चितपणे मी असेल, या शहराचे भाजपचे अध्यक्ष निलेशजी चौधरी असेल, असे आमचं नेतृत्व, ते सामूहिक नेतृत्व आहे. मी पराची भावना भाजपमध्ये आम्ही या शहराचा विकास करण्याची जबाबदारी आमची आहे. निश्चितपणे वरिष्ठांचा आशीर्वाद आहे. म्हणजे जिल्ह्याचे नेते आदरणीय मदन भाऊ असेल, प्राचार्य डॉक्टर अशोक मंत्री महोदय अशोक उईके साहेब असेल, आदरणीय सुधीर भाऊ मुनगंटीवार असेल, हंसराज जहरी साहेब असेल, देवेंद्रजी फडणवीस साहेब असेल, बावनकुळे साहेब असेल, सर्वांचा या शहरावर प्रेम आहे, आमच्यावर प्रेम आहे. म्हणून या वणीकरांच्या प्रेमापोटी निश्चितपणे फार मोठा निधी देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी देण्याचा शब्द दिला आहे. म्हणून आज निश्चितपणे एक विजयाची वाटचाल, विजयाचा संकल्प, विजयाचा मनोधैर्य देऊन या वणी शहराचा नगराध्यक्ष निश्चितपणे भारतीय जनता पार्टीच्या सौ विद्याताई खेमराज उर्फ सचिन आत्राम या पदावर आरूढ होईल, विराजमान होईल. आणि प्रभाग क्रमांक 1 ते पूर्ण 14 या 14ही प्रभागातले 29 उमेदवार ते सुद्धा निश्चितपणे आज विजयाच्या वाटचाल करत आहे. निश्चितपणे जनतेचा, वणीकरांचा, जनता जनार्दनाचा त्यांना आशीर्वाद आहे. त्यामुळे बहुमताचं बंपर विजय, इतिहास ऐतिहासिक विजय भाजपा वणी शहरात मिळवणार आहे. 2 डिसेंबरला वणीकरांना विनंती आहे, येत्या 2 डिसेंबरला सकाळी 7:30 वाजेपासून 5 वाजेपर्यंत सर्वांनी आपल्या मतदानाचा नैतिक अधिकार निश्चितपणे पार पाडावा. ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आपला जो अधिकार दिला तो अधिकाराचा वापर करावा. सर्व शहरवासियांनी मतदानाला अवश्य द्यावं, ही माझी नम्र विनंती.